नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला कांद्याचे डोके कसे लावतात ते दाखवण्यासाठी या शेतात घेऊन आलेलो आहे. कांदे लागवड करून बियाणे काढतात या पद्धतीला डोके लावणे असे म्हणतात. आप चला आपण बघू या शेतात.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर तुमच्या शेतामध्ये पाडून घ्यायचे आहेत आणि कांदा निवडताना अगदी गोल कांदा हा डोके लागवडीसाठी निवडायचा आहे. आणि कांद्याला अशा प्रकारे बघा थोडासा वरती कट करून घ्यायचा आहे लागवडीच्या आधी. आणि अशा प्रकारे कांदा लागवडीसाठी सरमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे त्याची लागवड करायची आहे. कांद्याचे अंतर हे दीड फुटाचे असले पाहिजे, कारण बीज हे जास्त अंतरावर राहिल्यास बीज जास्त मिळते, कांद्याचा फुटवा जास्त होत असतो. मित्रांनो, या प्रकारे लागवड केली असता बीज उत्पादनात नक्की वाढ होत असते. मी तुम्हाला पुढे दाखवतो, चला. हे बघा, अशा प्रकारे इकडे कांदा लागवड झालेली आहे. आता त्याला त्या सरीमध्ये लागवड करून कशा प्रकारे झाकला जातो ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, या जागेत लागवड झालेली आहे. जसं की तुम्हाला दाखवलं मी आधी, सरीमध्ये कांदा लागवड म्हणजे ठेवून त्याला झाकला जातो, त्याला पूर्ण मातीने झाकून नंतर त्याला पाणी दिले जात असते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय त्याप्रमाणेच कांदा हा सरीमध्ये ठेवला गेला पाहिजे मित्रांनो. बघा, अशा प्रकारे झाकला जातो त्याला. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Krushi Bhushan चॅनलला भेट देत राहा. तुमच्याकडे या पद्धतीला काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.